चांगलं खायचं आहे पण मेहनत नाही करायचं, असं कसं चालेल बरं? थोडं चांगलं खाण्यासाठी थोडी मेहनत घेतलेलीसुद्धा चांगली असते. तरी चला पण मग कमी मेहनतीमध्ये तुम्हाला एक छान आणि मस्त अशी भाजी करून दाखवते आज. जास्त मसाला करायला तुम्हाला कंटाळा येतो ना, तुम्हाला मसाला खोबरं वगैरे कांदा भाजण्याची काहीच गरज पडणार नाही. सर्वात आधी तर मी ते तूप तयार करून घेतलेलं होतं. हप्त्याभराचं तूप होतं ते. मस्त दाणेदार आणि एकदम शुभ्र पांढरा कलरमध्ये तूप इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथं वांगे घेतलेले आहेत. हे पांढरे वांगे आहेत. त्या काळ्या वांग्यांपेक्षा म्हणजे जांभळ्या वांग्यांपेक्षा नाही वांगे खूप चवीला चांगले लागतात. गावाकडे जास्त करून भेटतात, आपल्या इकडे तर जास्त भेटत नाही शहरी भागामध्ये. त्याला पाण्यामध्ये स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे. त्यानंतर वांग्याचे असलेले काटे काढून घेतलेले आहेत आणि नेहमीप्रमाणे वांग्यांना मध्ये दोन तिथला चीर देऊन घ्यायचे आहे. चार भाग मधल्यामध्ये भाग करून घ्यायचा आहे. सर्व वांग्यांना अशाच पद्धतीने तुम्ही इथं करून घेऊ शकता. जर तुम्हाला पांढरे वांगे नाही भेटले ना तरी चालतील, पण तुमच्याकडे जे असतील ना तुम्ही त्याच्यापासून बनवली तरी चालणार आहे. आता अशाच पण सर्व वांगे कापून घेऊया आणि पाण्यामध्येच टाकून ठेवायचे, नाहीतर वांगेंना मधल्या भागाचा काळा पडतो. आता यांना कोणताही मसाला काही करायची गरज नाही. फक्त दहा मिनिटाच्या आत तुमची भाजी तयार होणार आहे. जेव्हा भूक लागते ना तुम्ही तेव्हा ही मसाला भाजी तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर या दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना बारीक चॉप करून घ्यायचं आहे. टेन्शन घेऊ नका, इथं कांद्यांना काय फ्राय आपल्याला करायचं नाही, कच्चेच कांदे घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा इथं लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, तुमचे रेग्युलरचे मसाले टाका. नंतर हळदी टाकायची आहे, दोन चमचे दाण्याचं कूट टाकून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं एक चमचाभर तेलसुद्धा टाकून घ्यायचं. तेल नसेल टाकायचं तर तुम्ही थोडंसं पाणी टाकलं तरी चालणार आहे. तेल आणि पाण्यामुळे काय होतं ना, थोडंसं मसाल्याला बाइंडिंग येते आणि मसाला ना वांग्याच्या बाहेर अजिबातच निघत नाही. कोरडा मसाला लगेच भाजी पाणी टाकताच निघून जातो. मग अशा पद्धतीने केलं तर मसाला वांग्यांमध्ये पॅक भरून जातो. मसाल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकू शकता किंवा फोडणीमध्ये अद्रक लसूण टाकला तरी चालणार आहे. त्यानंतर वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरायला अजिबात कसर सोडायचं नाही, दाबून मसाला भरायचा आहे. पूर्ण वांग्यांमध्ये शेवटपर्यंत मसाला गेला पाहिजे, म्हणजेच थोडंफार निघाला तरी आपली वांग्याची चव मसाल्याची जायला नाही पाहिजे. अशाच पद्धतीने ते सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. लगेच इथं गॅसवरती मी कुकरसुद्धा ठेवलेला होता गरम करायला. मसाल्याची भाजी जर करायची ठरली तर खोबरं, कांदा सर्व मटेरियल भाजून घ्यावं लागतं, पण ते नसं करायचं ना तर तुम्ही ही झटपट होणारी मसाला वांगी एका शिट्टीमध्ये कुकरमध्ये होऊन जाते, एक किंवा दोन शिट्ट्यांमध्ये. तर तुम्ही ही ट्राय नक्की करा. हे बघा, मी इथे सर्व वांगे इथं मसाला भरून घेतलेला आहे. सकाळच्या टिफिनला तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे हे. पटकन होते भाजी, म्हणजे जास्त टाइमपास होत नाही आणि टिफिन पण आपला लवकर होतो. त्याच्यामध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. मग जिरे मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. कढीपत्त्यामुळे थोडासा भाजीमध्ये त्याचा एक फ्लेवर उतरतो.
वांगी शिजेपर्यंत जर पटकन झटपट भाकरी आणि चपात्या केल्या ना तर पंधरा ते वीस मिनिटाच्या आत आपला स्वयंपाक तयार होतो. फोडणी तयार झाली की इथं मी ना मीडियम साईजचा टमॅटो घेतलेला होता, तो सुद्धा असा उभा कापून घेतलेला आणि तो टाकून घ्यायचा आहे. थोडा हिंग टाकून घ्यायचा आहे. टमॅटोमुळे ना त्याला अजून भाजी कलरफुल दिसते. ऑप्शनल आहे, नाही टाकाय टाकला नाही तरी चालणार आहे. फोडणीमध्ये आता सर्व इथे वांगे टाकून घ्यायचे. हे थोडेसे मीडियम साईजचे वांगे आहेत, म्हणजे थोडेसे मोठे आहेत. जर तुम्हाला छोटे भेटले तर तुमचं ना एका शिट्टीमध्ये वांगे शिजतील, पण थोडेसे हे मोठे होते म्हणून मी तर दोन शिट्टी करूनच मगच वांगे इथे शिजले. सर्व वांगे टाकून झाल्यावरती सर्वात शेवटी ना मी ते एक चमचा मटण मसाला किंवा चिकन मसाला भेटतो ना तो टाका. या मसाला टाकल्यामुळे ना तुम्हाला कोणताच एक्स्ट्रा मसाला टाकायची गरज येणार नाही. गरम मसाला किंवा धने पावडर, जिरे पावडर या मसाल्यामुळे ना अजून भाजीला टेस्ट उतरते. आणि अजून जर टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही एक पाऊच मॅगी मसाला टाकला तरी चालणार आहे. वांग्यांना मसाला एकजीव करून झालं की यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकताना थोडंसं कोमटच पाणी टाकायचं, म्हणजे भाजीची चव जाणार नाही, तरीसुद्धा जाणार नाही. थंड पाण्यामुळे ना भाजीला वेळ पण लागतो आणि तरी पण जाते. त्याच मसाल्याच्या वाटीमध्ये मी इथं पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. भाजीला एकदम सुंदर कलर यायला सुरुवात झालेली आहे. थोडं पाण्याला उकळी करून घेऊया. पाण्याला उकळी आली की थोडीशी वरून तुम्ही कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. मीठ टाकायची गरज नाही, ऑलरेडी भरपूर सारं मीठ याच्यामध्ये टाकलं गेलेलं आहे. आता इथं ह्या स्टेजला मिक्स करून घ्यायचं आणि लगेच कुकरचं झाकण लावून त्याला दोन शिट्ट्या इथं करून घ्यायच्या आहेत. शिट्टी करताना सुद्धा गॅस लो मीडियम ठेवायचा आहे, हाय गॅसवरती करायचं नाही. शिट्ट्या काय होतं ना पटकन होते आणि वांगे थोडेफार कच्चेच राहून जातात. दोन शिट्टी झाली की लगेच त्याची वाफ काढून घ्यायची आणि झाकण खोलून घ्यायचं आहे. पूर्ण वाफ निघेपर्यंत झाकण बंद अजिबात ठेवायचं नाही. दोन शिट्ट्या झाल्यावर वाफ काढून झाकण खोलून घ्यायचं, म्हणजे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. चेक करून बघूया वांगे शिजलेत की नाही. स्पूनने बघू शकता तुम्ही वांगे एकदम छान पद्धतीने शिजलेले आहेत. आता कसलीही वाट न बघता गरमागरम ही भाजी सर्व करायची आहे. भात, भाजी, भाकर किंवा चपाती आवडेल त्या पद्धतीने. आता मसाला वांगे खायचा जर मन झालं तर तुम्ही झटपट बनवा ही सोप्या मसाल्याची वांगे मसाल्याची भाजी. वरून कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी छान अशी सर्व करायची. लग्नातली भाजीची आठवण येईल तुम्हाला, इतकी सुंदर बनते ही भाजी. या मग मस्त अशी मसाला वांगी खायला. आणि नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त रहा.